अठराशे एक्क्याऐंशीच्या Kolhapur गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच असल्याचा उल्लेख आहे. Kolhapur जिल्ह्यातील मराठा कुणबींना न्याय मिळण्यासाठी Kolhapur गॅझेट तातडीनं लागू करावं या मागणीसाठी खंडेनवमी दिवशी शस्त्रपूजा करून आरक्षणाच्या लढाईला सुरुवात करणार आहे, अशी माहिती दिलीप देसाई आणि ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिंदे समितीच्या अहवालानुसार Kolhapur जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार कुणबींची नोंद सापडली आहे, पण त्यातील निम्म्यापेक्षा जास्त लोकांना कुणबी दाखले दिलेले नाहीत, असंही देसाई यांनी सांगितलं. मराठा आरक्षणासाठी बहुचर्चित हैदराबाद आणि सोलापूर गॅझेटची चर्चा सुरू असतानाच अठराशे एक्क्याऐंशी सालचं Kolhapur गॅझेट सकल मराठा समाजानं समोर आणलंय. अठराशे एक्क्याऐंशीच्या Kolhapur गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत हे या गॅझेटवरून सिद्ध होतंय, अशी माहिती प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे दिलीप देसाई आणि कॉमन मॅन संघटनेचे ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिंदे समितीच्या अहवालानुसार Kolhapur जिल्ह्यातून एक लाख चाळीस हजार कुणबी नोंदी सापडल्या आहेत, पण एकोणीसशे बहात्तर सालानंतर कुणब्यांनी मराठा नोंदी केल्यानं कुणबी दाखले मिळणं जिकिरीचं झालंय. त्यामुळं हैदराबाद गॅझेटप्रमाणेच आता Kolhapur गॅझेटची अंमलबजावणी व्हावी यासाठी एक ऑक्टोबर रोजी शस्त्रपूजनाच्या दिवशी शस्त्रास्त्र बाहेर काढून लढाईला प्रारंभ केला जाणार आहे. खासदार शाहू महाराज यांच्या उपस्थितीत शस्त्रांचं पूजन करून मराठा आरक्षणासाठी कायदेशीर लढाई सुरू केली जाईल, असं दिलीप देसाई यांनी सांगितलं.
राज्यामध्ये विविध जिल्ह्याचे गॅजेट आहेत, पण Kolhapur आतलं गॅजेट अठराशे एक्क्याऐंशीचं जे गॅजेट आहे ते ब्रिटिशांनी लिहिलेलं आहे. यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा. याबाबतचा लढा आम्ही आज सुरू करत आहोत.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांनी एकोणीसशे दोन साली इतर जातीबरोबर मराठ्यांनाही आरक्षण दिलं होतं. त्याचा शासनाला सोयीस्कर विसर पडलाय, असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. Kolhapur गॅझेटमधील नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी समजून आरक्षण दिलं पाहिजे. हा लढा फक्त Kolhapurकरांसाठी असल्याचं इंदुलकर यांनी सांगितलं.